महाराष्ट्रात सध्या एक मोठा हनी ट्रॅप प्रकरणाने खळबळ उडून दिली आहे, ज्यामध्ये अनेक बडे अधिकारी आणि नेते अडकल्याची चर्चा आहे. एका होमगार्ड तरुणीने रचलेल्या या जाळ्यातून बहात्तरहून अधिक अधिकारी ब्लॅकमेल झाल्याचं समोर आलं आहे. नाशिक कलेक्शन, राजकीय आरोप प्रत्यारोप आणि कोट्यवधींच्या खंडणीच्या मागणीमुळे हे प्रकरण राज्याच्या इतिहासातील सर्वात मोठा स्कॅन्डल बनण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रात हनी ट्रॅपचा महाकांड, बड्या अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल, होमगार्ड तरुणीने रचलं कोट्यवधींचं जाळं, बहात्तर अधिकारी, मंत्री अन नेते जाळ्यात, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नाजूक क्षण आणि ब्लॅकमेलिंगचा थरार. राजकीय वर्तुळात खळबळ. हनी ट्रॅपमुळे सरकार हादरलं, पेन ड्राईव्हमधील नावांमुळे धडकी. होमगार्ड ते ब्लॅकमेलिंग क्वीन, एका तरुणीने कसा केला महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठा हनी ट्रॅप? नाशिक ते मुंबई हनी ट्रॅपचं कनेक्शन, फाईव्ह स्टार हॉटेलमधील सिक्रेट व्हिडिओ आणि खंडणीचा खेळ. मंत्री, आमदार, पोलीस आयुक्त कोण कोण अडकलं हनी ट्रॅपमध्ये? महाराष्ट्रात काळा धंदा उघड. बहात्तर अधिकाऱ्यांचं भविष्य धोक्यात. हनी ट्रॅपच्या भीतीने लाखो रुपये दिले, आता सत्य समोर. ना हनी ना ट्रॅप म्हणत सरकारचा पडदा टाकण्याचा प्रयत्न, पण सत्य काय? दोन हजार सोळा पासूनचा प्लॅन. होमगार्ड तरुणीची हनी ट्रॅपची कहाणी, कशी बनली तरुणी करोडपती? पडद्यामागे काय भाजप नेत्यांचं कनेक्शन आणि संजय राऊतांचे गंभीर आरोप. ब्लॅकमेलिंगचे नवीन तंत्र, आधी व्हिडिओ मग चॅट, हनी ट्रॅपच्या जाळ्यातून सुटका नाही. होमगार्ड तरुणीने पोलिसांनाच लावला गंडा. होमगार्ड तरुणीने कशी केली अधिकाऱ्यांची फसवणूक? महाराष्ट्रातील सर्वात मोठा हनी ट्रॅप स्कॅन्डल, अधिकारी नेत्यांची नावं कधी येणार समोर? नोकरी गेली तरी थांबली नाही, महिला बनली ब्लॅकमेलिंगची मास्टरमाइंड. ठाणे जिल्ह्यात चौदा अधिकाऱ्यांवर गुन्हे. हनी ट्रॅपच्या प्रकरणाची व्याप्ती वाढली. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये षडयंत्र, व्हिडिओ रेकॉर्ड करून लाखो उकळले. ती महिला कोण? मंत्र्यांपासून पोलीस आयुक्तांपर्यंत हनी ट्रॅपच्या जाळ्यात कोण कोण अडकले?
हनी ट्रॅपचे प्रकरण संसदेत गाजले. नाना पटोलेंनी पेनड्राईव्ह दाखवला, पण सत्य अजून गुलदस्त्यात. हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या अधिकाऱ्यांनी बदनामीच्या भीतीने दिले पैसे. राज्याच्या इतिहासातील सर्वात मोठा कांड. या हनी ट्रॅप प्रकरणाची सखोल चौकशी होणार का?
राज्यात सध्या या हनी ट्रॅप प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. यात आणखी कोणकोणते नावे समोर येतात, या प्रकरणाचा तपास कुठपर्यंत जातो आणि दोषीवर काय कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.